किती एकर आहे म्हणतात आपल्या वावरात आहे?
हे दोन एकर.
दोन एकर क्षेत्र आहे का ते?
हम्म.
कधी वर विहीर वगैरे काही नाही ना?
हम्म.
मित्रांनो, आता आपण शेतकरी मित्र विजय भाऊ गवई यांच्या दोन एकराच्या क्षेत्रात आपण एक विहिरीचा पॉईंट काढणार आहे. तर जेमतेम हा जो एरिया आहे, ह्या एरियात इथं चांगलं पाणी लागायचं असेल त्यासाठी आता आपण अगोदर नजरेने चेक केलं, त्याच्यानंतर इथं आपण थोडंसं कॉईन वगैरे याच्यावर चेक करणार आहे. आणि हा जो स्पॉट आहे हा चांगला राहील माझ्या हिशोबाने. यांना आता इथं एक झरा लागलेला आहे, हा चांगल्यापैकी आहे आणि वरचाच आहे. जेमतेम पस्तीस फुटापर्यंत हा पदर कटायला पाहिजे. आता याला किती क्रॉसिंग होतात ते बघणार आहे आपण. हा एक असा लागलेला आहे मित्रांनो, तो जो लागला आपल्याला तर या लिंबाखालून जाणारा पस्तीस फुटाचा असा एक झडा लागलेला आहे आडवा. आणि आता हा एक इथं लागलेला आहे, याची आपण थोडीशी खोली चेक करू. हा थोडासा खोल आहे, पंचावन्न म्हणजे बावन्न ते पन्नास ते पंचावन्नच्या मधात लागेल. पन्नास वर लाल माती लागेल थोडीशी खाली. मग तिथं जर खाली लागलं तर मग तुम्हाला सौदा वाढवायचं काम पडत वाढवावी लागेल.
ठीक आहे.
आणि पन्नास फुटात जर लागलं तर मग खाली काही जास्त काम नाही पडणार.
ठीक आहे, ठीक आहे.
तर एक वरच लागणार आपल्याला. इथं एक पाझर आहे, सध्याच्या घडीला चांगला आहे, पण नंतर हा कमी पडून जाईल. म्हणजे सध्या चालू आहे.
किती फुटावर आहे?
हा सुरुवातीलाच लागेल वीस बावीस फुटावर.
बर.
सुरुवात वरचा वीस बावीस फुटाच्या बी आत लागेल, अठरा फुटावर लागेल लागेल.
बर. बर.
हा एक आहे, एक रेष मारली ना आपण. इथं आपलं सेंटर पॉईंट, इकडं आपलं धुऱ्या कुठपर्यंत जाईल?
धुरा आपला हाच नारळापर्यंत.
नारळापर्यंत आहे का?
हम्म.
बरं, आता आपण समजा जर इथं विहीर घेतली, हे सेंटर पॉईंट आपलं, तर इथून तुमचा घेरा किती येणार?
हम्म. हम्म.
वीस बावीस पंचवीस
अं, सव्वीस इन सव्वीस.
सव्वीस आहे ना?
हम्म.
तर तेरा फूट इथपर्यंत इकडं राहील आपलं. तर इथून दगडच ठेवू आपण सेंटर पॉईंट.
हम्म.
आपला सेंटर पॉईंट आहे.
हां.
याला तीन नागे लागतील, एक तुमच्या पाया खालून लागेल, एक हे लागेल आणि एक हा लागेल.
हम्म.
हा असा विहिरीत चालला, तो विहिरीत येतो, तो विहिरीत येतो, कारण विहिरीचा घेरा मोठा राहील ना.
हम्म, हम्म.
अंदाजे इथपर्यंत समजा तेरा फूट इकडे एवढं शिल्लक जास्त पडेल.
हं. हां, असं असं.
नंतर खाली नरम यायला सुरुवातीला मधात कडक लागेल, पण खाली म्हणजे पन्नासच्या पुढे गेल्यानंतर ही विहीर नरम लागेल.
बरं. हां.
लाल माती म्हणतो आपण त्याला, ती लागणार आहे खाली, लाल मातीचा हे राहणार थोडं.
हां.
आणि जे सुरुवातीला लागेल तर अठरा ते बावीसच्या मध्ये त्याला पहिला थोडंसं काहीतरी नॉर्मल पाणी आहे, एवढं काही विशेष नाही, पण वर्षा बाद येत नाही.
हं.
मग थोडा कच्चा खडक संपल आणि लगेच पक्का खडक लागेल.
हं.
पक्का म्हणजे एवढा बी हार्ड नाही.
बरं.
हिरवा दगड नाही राहत का, त्याला हिरवा पाषाण म्हणतो आपण, तो लागल.
हां हां. हां, हिरवा भाषा ते मांजरासारखा.
हा माजऱ्यासारखा तो लागल्यानंतर त्याच्यातून काय होईल माहिती आहे का, तो पस्तीस फुटावरचा आपल्याला हा एक झारा देऊन टाकल आपल्याला इथलचा.
हं.
हा दिल्यानंतर हा आपल्याला इकडचा थोडासा खोल लागेल. हा पन्नास ते पंचावन्नच्या मध्ये दाखवू राहिला.
बरं.
तर जेमतेम हा पन्नास फुटावर जर याला लाल लागलं मग खालून पाणी विहिरीला, आपण त्याला बुडपाणी म्हणतो.
हं. हं. हां.
वास्तविकमध्ये बुडपाणी नाही राहणार, ते पाणी राहणार तुमचं कोणतं पदराचंच राहील, पण ते पन्नास फुटावर बुडपाणी वाटेल.
हं. पदरातच राहील. हां.
आणि साठ फूट जर झाले तर मग ते पाणी लटकतो होईल.
हां.
पन्नासवर लागल्यानंतर ते पाणी खाली खाली जाईल आणि पंचावन्न फुटावर लटकून जाईल.
बरं बरं.
नरममधून फक्त खालून पाणी वर येईल. खाली सुरुवात म्हणजे सुरुवातीला कडक जाईल आणि खाली नरम जाईल विहिरी.
बरं.
खाली नरम या विहिरीला काय हरकत नाही.
आणि इकडल्या साईडले?
हे वरचंच पाणी नाही, वीस अठरा वीस फुटाचं, त्याच्यामुळे हे नरम मधलं वरच्या नरम मधलं नंतर मधात कडक लागेल, हे कडक मध्ये लागेल आणि हे नरम मध्ये लागेल.
हां. बरं.
पण हे नरम हे थोडंसं खाली आहे, कदाचित ते लागेल किंवा लागणार पण नाही, पण आपली विहीर पन्नास आहे ना.
बरं. बरं. हं.
ठीक आहे, thank you.